स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे छत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आज पुणे जिल्ह्यातल्या वढू बुद्रुक इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांनी इथल्या संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. तुळापूर आणि वढू इथं स्मारकाचं काम हाती घेण्यात आलंय, असं अजित पवार म्हणाले. इथलं स्मारक पाहिल्यावरती लोकांना प्रेरणा मिळेल असं दर्जेदार स्मारक बांधणार आहोत, असंही अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वढू बुद्रुक इथं छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन केलं. कवी कलश यांच्या समाधीचंही त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज हे देशाच्या शौर्याचं प्रतीक आहे, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले.
वढू तुळापूर एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेस या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल, तीर्थस्थळ होईल. हजारो लाखो लोक इथे येतील, प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील, याचं पावित्र्य राखलं जाईल. आणि म्हणून या ठिकाणी जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही. शेवटी हा आमचा अभिमान आहे, हा मान आहे, शान आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रयतेचं राज्य, सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय.